नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? क्रिकेटच्या निमित्तानं मला देशापरदेशात फिरता येतं हे गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला अगदी कौतुकानं, अभिमानानं, आनंदाने सांगितलेलं होतं आणि तोच आनंद आता द्विगुणित होतोय, कारण लखनौसारख्या शहरात या यायची मला संधी मिळालेली आहे वर्ल्ड कपच्या कव्हरेजसाठी. थोडीशी लखनौला एअरपोर्टवरनं उतरल्यानंतर कसं वाटलं गोमती नगर नावाच्या भागामध्ये जाताना, ती क्लिप छोटीशी बघा, मग परत बोलतो. परत एकदा प्रवास चालू झालेला आहे, सुट्टी संपलेली आहे. मी आता पुढची मॅच कव्हर करायला वर्ल्ड कपची लखनौला आलेलो आहे. लखनौला एअरपोर्टला उतरून हॉटेलकडे जातोय. जवळजवळ अठरा वीस किलोमीटरवरती हॉटेल आहे, परंतु हा जो रस्ता आहे ज्याच्यावरनं आम्ही आत्ता चाललोय याला शहीद पथ म्हणतात. सव्वीस किलोमीटरचा शहरातनं बाहेर काढलेला बायपास आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही शहरातली गर्दी लागतच नाहीये. त्यामुळे सुरुवात तरी लखनौची स्मूथ झालेली आहे. हळूहळू आता लखनौ दिसायला लागलेलं आहे. शहर अजून लांब आहे, परंतु इमारती तर बघा.
सागर। ठीक है। अरे तैयार है तो लेके चले जाओ, चली जाओ यार।
असं आहे नवीन लखनौ. जुनं लखनौ अजून मी फिरायचो आहे आणि ते फिरणारे तुमच्यापर्यंत त्याचीसुद्धा बित्तम बातमी, ट्रॅव्हल ब्लॉग करायचा मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर मी आलो आहे स्टेडियमच्या इथे. हे स्टेडियम हे भव्य स्टेडियम आहे. एकाना अटल बिहारी वाजपेयी क्रिकेट स्टेडियम एकाना असं त्याचं नाव आहे. आणि त्या तिथं आल्यानंतर ह्याची भव्यता कळते. भारतातलं तीन नंबरचं प्रेक्षक क्षमतेचं एक ग्राउंड आहे. अर्थातच पहिलं नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद, दुसरं आहे ईडन गार्डन आणि तिसरं आहे हे लखनौचं स्टेडियम. आणि इथे सरावादरम्यान मला खूप छान छान गोष्टी बघायला मिळाल्या, म्हणून त्या तुमच्याबरोबर शेअर करतो. अगोदर अगोदरच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की भारतीय संघ व्यवस्थापन हे खूप कल्पकतेनं विचार करत आहे. फिल्डिंगला मेडल देत आहेत, अकरा जणांची घोषणा करताना वेगळ्या पद्धतीने करतायत. मेडलनी तर धमाल उडवलेली आहे. त्यांच्यातल्या म्हणजे खेळाडूंमधला एक जे बालकलाकार आहे ना, तो जागा झालेला आहे. संघ व्यवस्थापनासमोर अजून एक मोठा चॅलेंज असतो आणि तो म्हणजे सरावादरम्यान गांभीर्य टिकवायचं पण मजा कशी आणायची, याच्या बाबतीतही थोडीशी कल्पकता राबवलेली दिसते, म्हणून ती तुमच्याबरोबर शेअर करतो.
दोन दिवस मस्तपैकी भारतीय संघाने विश्रांती घेतली हिमालयाच्या कुशीत धर्मशाळेमध्ये. त्याच्यामध्ये सपोर्ट स्टाफनी छानपैकी ट्रेक केला, खेळाडूंनी अक्षरशः विश्रांती घेतली, बॅटरी रिचार्ज करून घेतली त्यांच्या शरीराची आणि त्याच्यानंतर सगळेजण लखनौला आलेले आहेत. लखनौला गरम हवा आहे, कोरडी हवा आहे, कारण ऑक्टोबर महिन्याची हीट जी आहे ती अगदी व्यवस्थित कळते. त्यामुळे भारतीय संघानं एक संध्याकाळचं सराव सत्र केलं आणि शुक्रवारी भर दुपारच्या दोनच्या उन्हामध्ये सराव चालू आहे. त्याची गंमत अशी आहे की गुरुवारी जो सराव झाला त्याच्यामध्ये सगळ्या बॅट्समनला बॉलिंग करायला लावली गेली. मग ह्याच्यामध्ये शुभमन गिल होता, विराट कोहली होता, रोहित शर्मा होता, सूर्यकुमार यादव होता. या सगळ्यांनी मन लावून बॉलिंग केली, कारण हार्दिक पंड्या अजून किमान दोन सामने खेळणार नाहीये. त्यामुळे वेळ लागली तर आम्ही बॉलिंग करायला तयार आहोत असं म्हणण्यापेक्षा त्याचा अगोदर सराव केलेला बरा आणि मग त्या गमजा केलेल्या बऱ्या. शुक्रवारी उलटं दृश्य बघायला मिळालं. भारतीय संघातल्या सगळ्या बॉलर्सना व्यवस्थित प्रदीर्घ काळ बॅटिंग करायची संधी दिली गेली. शमी होता, सिराज होता, कुलदीप यादव होता, जडेजा होता, शार्दूल ठाकूर होता. या सगळ्यांनी आज व्यवस्थित बॅटिंग केलेली आहे. यांनी होतं काय की दोन्ही बाजू मजबूत करण्याच्या दृष्टीने एक योग्य दिशेला पाऊल उचललं जातं. खेळामध्ये, सरावामध्ये एक ताजेपणा येतो. अजून एक गंमत झाली, काल सराव झाल्यानंतर जे मुख्य बॉलर्स होते त्यांना रॉंग आर्म बॉलिंग करायला लावली गेली. म्हणजे बुमरानी डाव्या हातानं बॉलिंग केली, जे राईट हँडर बॅ बॉलर्स होते त्यांनी लेफ्ट हँडनी केली, जे लेफ्ट हँडर्स होते त्यांना राईट हँडनी बॉलिंग करायला लावली. ह्या गोष्टी सरावादरम्यान केल्याने होतं काय की सराव झालेला असतो, सगळेजण थकलेले असतात. अशा वेळेला जर का थोडीशी मजा आणली तर खेळकरपणा वाढतो, उत्साह टिकून राहतो आणि हसाहशी झाल्याने दडपण कमी होतं. ही कल्पकता राबवणं सोपं नसतं, कारण एकीकडे तुम्हाला गांभीर्यही टिकवायचं असतं आणि दुसरीकडे ही कल्पकता राबवायची असते. पण आत्ताचं संघ व्यवस्थापन सगळेजण मिळून काही ना काहीतरी सुरेख कल्पना राबवत आहेत आणि त्याच्यामुळे या पोरांच्या मधला उत्साह जो आहे खेळाडूंच्या मधला तो चांगला वाटतोय. काय मजेदार मॅच आहे बघा, इंग्लंड विरुद्ध भारत. अजून वेळ आहे त्याला, पण मजा काय आहे बघा. भारतीय संघ जोरदार सराव करतोय, त्यांच्या पायामध्ये स्प्रिंग आहे आणि दुसरीकडे इंग्लंड संघ जस्ट लखनौला येऊन पोचलाय खालमानेनं, असं असं उतरलेलं आहे. त्याचं कारण चार मॅचेस ते हरलेले आहेत. ऑलमोस्ट त्यांचं या विश्वचषकातलं आव्हान संपुष्टात आल्या. जमाय अगदी कागदावरती अंधुक आशा आहेत, पण त्याला काही अर्थ नाही. ह्याच्या उलट भारताने पाचच्यापैकी पाच मॅचेस जिंकल्या आहेत. त्यामुळे या सगळ्याचं वर्णन करताना मलाच हैराण व्हायला होतं की अरे सा म्हणजे स्पर्धा चालू होण्याच्या अगोदर आपण काय विचार करत होतो आणि आता स्पर्धा निम्म्याची जस्ट एक पातळी ओलांडून गेली आहे आणि त्यावेळेला आपण काय प्रत्यक्ष बघतोय. म्हणून क्रिकेटच्या बाबतीत अंदाज लावणं, विकेटच्या बाबतीत अंदाज लावणं ही सोपी गोष्ट नसते. कितीही जरी तुम्हाला क्रिकेटचा अनुभव असला, कितीही क्रिकेट कळतं वाटत असलं तरी क्रिकेट तुम्हाला गुगली टाकू शकतं, हेच ह्याच्यातनं दिसून आलेलं आहे. त्यामुळे इंग्लंडची झालेली वाताहात हे एका अर्थाने मला क्रिकेटने टाकलेला गुगली वाटतो. तुम्हाला काय वाटतं मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram channel, YouTube channel subscribe करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका, कारण अखेर आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा गाठायचा आहे. Bye bye.